नमस्कार, सपनाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपल्याकडे प्रत्येक सणाला सगळ्या व्यंजनांमध्ये पुरणपोळीला मानाचं स्थान आहे, त्यामुळे साहजिकच आपण देवालाही पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवतो. परंतु पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की प्रत्येक घरातील स्त्रीला टेन्शन आल्यावाचून राहत नाही, कारण पुरणपोळीसोबत आपण वरण, भात, आमटी, भजी, पोळी, पापड, कुरडई, बाप रे बाप, आणि काही जणांच्या तर यासोबत एखादी भाजी देखील करण्याची पद्धत आहे. एवढा सगळा स्वयंपाक कधी होणार या टेन्शनमध्येच काही महिलांना तर झोप देखील येत नाही आणि नेहमीच्या वेळेपेक्षा मग पहाटे उठून त्या कामाला लागतात. पण आज मी तुम्हाला पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक झटपट कसा बनवायचा आणि तेही अगदी कमीत कमी वेळेत ते दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वळूयात आपल्या किचनकडे. तर आपली सर्वात पहिली स्टेप आहे, मी इथे एका बाउलमध्ये 1.5 कप हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ आपल्याला आधी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मी इथे डाळ धुवून घेतलेली आहे. आता जवळपास 2 कप पाणी मी यामध्ये घालतीये. तर ही डाळ आपल्याला भिजत ठेवायची आहे. तर यावर झाकण ठेवून याला आपण साईडला ठेवून देऊयात. तर ही डाळ आपली भिजतीये तोपर्यंत आपण वरण आणि भाताचा कुकर लावून घेऊयात. तर इथे मी डाळीचा डबा खाली ठेवलेला आहे आणि वर आपण भाताचा डबा ठेवूयात. या डाळीमध्ये मी थोडंसं तेल आणि थोडीशी हळद घातलेली आहे. तर याचा आपण झाकण लावून घेऊयात. तर इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. तर याच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर जोपर्यंत आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. तर मी इथे एका परातीमध्ये 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा घेतलेला आहे. यामध्ये घालूयात मीठ, चिमूटभर हळद आणि 1 मोठा चमचा तेल. तर हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही म्हणाल पुरणपोळीला तर पातळसर कणिक लागते, तर इथे मी तुम्हाला एक महत्त्वाची टीप सांगणार आहे, ज्यामुळे आपला वेळही वाचेल आणि आपल्या पोळ्याही अगदी छान लुसलुशीत होतील. तर मी इथे घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. तर हा मी एका भांड्यामध्ये ठेवतेय आणि यामध्ये आपल्याला पूर्ण गोळा बुडेल इतकं पाणी ओतायचं आहे. तुमच्या लक्षात येईलच की अशा पद्धतीनं मळलेल्या कणकेच्या पोळ्या अगदी मऊसर होतात. तर याला आपण झाकून साईडला ठेवून देऊयात. तर इथे आपल्या कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी इथे गॅस बंद करतेय. तर कुकर आपला थंड होतोय तोपर्यंत आपण भजीसाठी पीठ मळून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण कांदा चिरून घेऊयात. मी इथे 2 मोठे कांदे घेतलेले आहेत आणि ते मी इथे चौकोनी आकारामध्ये चिरतीये. तर तुम्ही हवं तर लांबट आकारामध्येही कापू शकता. तर इथे आपला कांदा कापून तयार झालेला आहे, तो मी एका बाउलमध्ये घेतेय. तर यामध्ये आपण इतर साहित्य घालून घेऊयात, जसं की बारीक चिरलेली कोथिंबीर, बेसन. मी इथे 3 ते 4 मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे आणि यामध्ये घालूयात हळद, लाल तिखट, थोडासा ओवा आपण हातावर थोडा क्रश करून घालूयात, त्यामुळे याची चव अतिशय सुंदर येते. तर हे सर्व साहित्य आपण छान मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये पाणी घालून याला सैलसर मळून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे आपलं भज्याचं पीठ मळून तयार झालेलं आहे. तर याला आपण झाकून साईडला ठेवून देऊयात. आणि आता इथे आपला कुकर थंड झालेला आहे, याची वाफ गेलेली आहे. यातला आपण डाळ आणि भात काढून घेऊयात. तर याच कुकरमध्ये आता आपण हरभऱ्याची डाळ लावून घेऊयात. तर भिजलेली हरभऱ्याची डाळ मी यामध्ये घालतीये आणि यामध्ये वरून आपण 2 कप पाणी घालणार आहोत. आणि यातच आपण थोडीशी हळद घालूयात. हळदीमुळे पुरणाला आपल्या छान असा कलर येतो. आणि एक मोठा चमचा तेल घालूयात आणि तेलामुळे डाळ आपली मऊसर शिजण्यास मदत होते. तर याचा आपण आता लीड लावून घेऊयात. आणि हा कुकर मी आता गॅसवर चढवलेला आहे. तर यालाही आपण 4 शिट्ट्या करून घेऊयात. तर आपला कुकर होतोय तोपर्यंत मी दुसऱ्या शेगडीवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपण पापड आणि कुरडई तळून घेऊयात. अलीकडे जवळपास सगळ्यांकडे 2 बर्नरच्या शेगड्या असतात, त्यामुळे स्वयंपाक लवकर होण्यास मदत होते. तर इथे आपलं पापड आणि कुरडई तळून झालेलं आहे आणि कुकरच्याही आपल्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आपण गॅस बंद करूयात. तर कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण भजी तळून घेणार आहोत. तर यामध्ये आपण आयत्या वेळेस चिमूटभर खाण्याचा सोडा घालणार आहोत आणि याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि त्याच तेलामध्ये आपण भजी सोडून घेऊयात. तर भज्यांचा मस्त असा खमंग वास येतोय. तर हे भजी आपले तयार झालेले आहेत, तर ते आपण काढून घेऊयात. तर आता आपण आमटी बनवण्यासाठी जे वाटण लागणार आहे ते बनवून घेऊयात. तर त्यामध्ये मी घेतलेलं आहे लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर. तर याचं मी इथे वाटण बनवून घेतलेलं आहे. तर आता इथे आपला कुकर थंड झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता डाळ आपली अगदी छान मऊसर शिजलेली आहे. मी तुम्हाला दाखवते, हे पहा अतिशय मऊसर शिजलेली आहे. तर ही आपण एका स्ट्रेनरच्या साहाय्याने स्ट्रेन करून घेऊयात. तर निथळलेली डाळ मी एका पातेल्यामध्ये घेतलेली आहे. तर 1.5 कप डाळीसाठी इथे मी बारीक चिरलेला 1.5 कप गूळ घालतीये. तर हा आपण छान असा मॅश करून घेऊयात. तर मॅश केल्यामुळे गूळ पटकन वितळायला मदत होते. तर आता आपण यामध्ये घालूयात. इथे मी एका बाउलमध्ये चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, थोडंसे जायफळची पावडर आणि थोडीशी सुंठ पावडर. तर हे यामध्ये घालून आपण छान मिक्स करून घेऊयात.
आणि आता हे आपण गॅसवर ठेवूयात. तर मंद आचेवर याला आपल्याला शिजवत ठेवायचं आहे. याच कृतीला पुरणाला चटका देणे असंही म्हणतात. Puran आपल्याला घट्ट होईपर्यंत परतत राहायचं आहे. तर याला कमीत कमी 8 ते 10 मिनिट लागतील. तर मंद आचेवर याला ठेवून देऊयात आणि जोपर्यंत Puran होतंय तोपर्यंत आपण आमटीला फोडणी देणार आहोत. तर इथेही शिजलेल्या डाळीचं पाणी मी इथे घेतलेलं आहे. तर याचीच आपण आमटी बनवणार आहोत. तर याला फोडणी देण्यासाठी मी इथे एक पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये घेतलेलं आहे 3 मोठे चमचे तेल. तेल गरम झाल्यावर यामध्ये घालूया मोहरी, जिरे, कढीपत्त्याची पाने आणि जे वाटण आपण बनवलं होतं ते आपण यामध्ये घालून घेऊयात आणि छान असं परतून घेऊयात. आणि यामध्येच आपण घालणार आहोत घरगुती काळा मसाला. व्यवस्थित याला मिक्स करून घेऊयात आणि छान परतल्यानंतर यामध्ये आपण जे डाळीचं पाणी आहे ते घालणार आहोत. तुम्हाला जर जास्त आमटी हवी असेल तर वरून थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. तर आमटी आपली उकळतीये तोपर्यंत आपण कणिक पाहूयात. तर ही कणिक आपली छान अशी भिजलेली आहे, ती आपण पाण्यातून काढून एका ताटामध्ये घेऊयात आणि एक्स्ट्राचं पाणी न घालता जे आहे ते पाणी आपण यामध्ये छान असं मुरवून घेऊयात. अशा प्रकारे मळलेल्या कणकेच्या पोळ्या अतिशय सुंदर होतात, अगदी मऊ लुसलुशीत होतात. तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी मऊ कणिक आपली तयार झालेली आहे. जशी आपली पोळ्याला हवी तशी कणिक आपली तयार झालेली आहे. आता यावर एक मोठा चमचा तेल घालून पुन्हा एकदा छान याला चुरून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता अतिशय छान असा मऊ गोळा आपला मळून तयार झालेला आहे. या कणकेला आपण झाकून ठेवूयात आणि इथे तुम्ही पाहू शकता आमटी ही आपली उकळून तयार आहे. यावर घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. आणि इथे आपलं पुरणही तयार झालेलं आहे. तर एका स्ट्रेनरच्या साहाय्याने ते आपण स्ट्रेन करून घेणार आहोत, जेणेकरून ते अगदी मऊसर होईल. तर जवळपास आपली सगळी तयारी झालेली आहे, फक्त आपल्या पोळ्या लाटायच्या राहिलेल्या आहेत. तर मी इथे कणिक घेतलेली आहे, Puran घेतलेलं आहे आणि पोळीला लावायसाठी थोडंसं पीठ घेतलेलं आहे. तर याच कणकेतला आपण छोटासा गोळा घेऊयात. गरज लागली तर हाताला आपण थोडंसं पीठ लावूयात. तर तुम्ही पाहू शकता अगदी छोटासा गोळा मी इथे घेतलेला आहे. तर याला आपण पिठामध्ये डस्ट करून घेणार आहोत आणि याची आपल्याला एक अशा पद्धतीनं वाटी बनवून घ्यायची आहे. तर पिठाच्या जवळपास दीडपट मी इथे पुरणाचा गोळा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा गोळा आपण या वाटीमध्ये भरणार आहोत.
तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं हा गोळा आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर हा पुरणाचा उंडा आपला तयार झालेला आहे. तर याला आपण पीठ लावून लाटून घेणार आहोत. त्याआधी या उंड्याला आपण थोडंसं वरून प्रेस करणार आहोत, जेणेकरून पुरण आपलं सगळीकडं व्यवस्थित पसरेल. आणि आता आपण हलक्या हाताने ही पोळी आपण लाटून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता पोळी आपली लाटून तयार झालेली आहे आणि अगदी कडेपर्यंत याचं सारण पसरलेलं आहे. तर मी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर गरम तव्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि यावर आपण ही पोळी शेकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता पोळीलाही अगदी छान असा कलर आलेला आहे आणि मस्त अशी लुसलुशीत पोळी आपली तयार झालेली आहे. आणि अशाच पद्धतीनं इतरही पोळ्या आपण तयार करून घेऊयात. पोळी दोन्ही साईडनी छान भाजून झाल्यानंतर ती मधून फोल्ड करायची. फोल्ड केल्यामुळे पोळी आपली छान मऊ राहते, त्याच्या कडा सुकत नाहीत. तर तुम्ही पाहू शकता अतिशय छान अशा पोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. तर नैवेद्यासाठी आपण ताट वाढून घेऊयात. तर अशा प्रकारे जर स्टेप बाय स्टेप तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक केला तर अगदी 1 ते 1.5 तासात हा स्वयंपाक आपला संपूर्ण तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या मते तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल ठरेल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या शेजारील बेल बटन नक्की प्रेस करा, त्यामुळे मी अपलोड केलेल्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. पुन्हा लवकरच भेटू अशाच एका नवीन आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.